नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून श्री क्षेत्र स्वयंभू नीलकंठेश्वर देवभूमी डावजे पुणे या भाग दोन मध्ये आपण श्री नीलकंठेश्वर देवभूमी का म्हटले आहे या ठिकाणी आपणास विविध महाभारतातील, रामायणामधील तसेच विविध साधुसंतांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची भेट, गुरुचरित्र, नवनाथ, विविध भारतीय संतांची तसेच शिवलीलामृतामधील शंकरासंबंधी तसेच साधुसंतांविषयी पूर्णपणे माहिती आपण पाहणार आहोत. आता आपण मुख्य मंदिरात दर्शन घेण्यासाठी जात असताना समोर सिंह दिसत आहेत. या मार्गिकेमधून आपण आतमध्ये जाऊ शकतो. आता आपण शिड्या चढून वरती जात असताना उजव्या हाताला अर्जुन व सारथी श्रीकृष्ण यांची मूर्तिशिल्प तसेच श्रीकृष्ण व पुतना मावशी यांचे मूर्तिशिल्प आपणास पाहावयास मिळते. वाईट पाहू नका, वाईट बोलू नका आणि वाईट ऐकू नका असा संदेश देणारी तीन माकडांची मूर्तिशिल्प तसेच पितामह भीष्म व सारथी युद्धाच्या तयारीत असलेले मूर्तिशिल्प आपणास पाहावयास मिळते. यानंतर पुढे गेल्यावर आपणास श्री स्वामी विवेकानंद, श्री कालिका माता आणि श्री शिवसमर्थ रामदास यांची मूर्तिशिल्पे दिसतात, पाहावयास मिळतात.
आता आपणास सिंहावर आरूढ झालेली दुर्गामाता व भीष्म पितामह यांच्यावर सुदर्शन चक्र उगारून रागाने जाणारा श्रीकृष्ण व त्याला अडवणारा अर्जुन यांचे मूर्तिशिल्प आपणास पाहावयास मिळते. आता आपणास श्रीकृष्ण व मीराबाई तसेच पार्वती शिव आराधना, श्री स्वामी समर्थ अक्कलकोट व श्री गणेशा यांची शिल्प मूर्ती दिसत आहे. श्री राम सीता विवाह विवाह तसेच श्री विठ्ठल रुक्मिणी यांचे मूर्तिशिल्प दिसत आहे. राधाकृष्ण आणि शिवपार्वती विवाह यांचेही शिल्प आपणास पाहावयास मिळते. यानंतर पुढे गेल्यावर आपणास अर्धनारी नटेश्वर यांचे मूर्तिशिल्प तसेच श्री सप्तशृंगी दुर्गामाता वणी यांचे मूर्तिशिल्प दिसते. पुढे गेल्यानंतर श्री दत्त महाराज तसेच जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे शिल्प दिसते. त्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराज व श्री विठ्ठल संत जनाबाई दळण दळतानाचे मूर्तिशिल्प दिसत आहे. यानंतर पुढे गेल्यावर शेवगावचे गजानन महाराज तसेच अंजनी माता व बाल हनुमान यांचे मूर्तिशिल्प दिसते. त्यानंतर संत नामदेव व संत नामदेव विठ्ठलमुखी घास देत असतानाचे मूर्तिशिल्प दिसते. यानंतर श्री साईबाबा यांचे मूर्तिशिल्प आपणास पाहावयास मिळते. आता आपण मुख्य मंदिरात प्रवेश केल्यानंतर श्री क्षेत्र स्वयंभू नीलकंठेश्वर यांची पिंड दिसते. या पिंडीचे गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेतल्यानंतर बाहेर आल्यानंतर शिवभक्त शंकरराव सर्जेमामा यांचा फोटो आणि बाजूला शंकराची पिंड दिसत आहे. त्याचे दर्शन घेऊन आपण पुढे जाऊया. पुढे आल्यानंतर शंकर, पार्वती आणि गणेश यांची मूर्ती दिसत आहे. त्या ठिकाणी दर्शन घेऊन आपण पुढे जाऊया. नंतर पुढे गेल्यावर आपणाला श्री शंकर मामा सर्जे मामा यांची फोटो आणि विठ्ठल रुक्मिणी आणि गणपती यांची मूर्ती असणारा देवारा दिसतो. त्या ठिकाणी दर्शन घेऊन आपण पुढे जाऊया. मंदिरातून बाहेर आल्यावर आपणाला ही कमान दिसते. या कमानीवर भगवान शंकरांची नागधारी मूर्ती शिल्प पाहावयास मिळते. नीलकंठेश्वर मंदिराच्या पाठीमागे आल्यानंतर परमपूज्य शिवभक्त गुरुवर्य श्री शंकरराव रंगनाथ सर्जेमामा यांचे समाधी मंदिर आपणास पाहावयास मिळते. या ठिकाणी आपण या समाधीचे दर्शन घेऊन पुढील मूर्तिशिल्प पाहण्यासाठी जाऊया. श्रावण बाळास पाणी भरताना राजा दशरथ याने बाण मारला ते मूर्तिशिल्प, तसेच श्रावणबाळ आपल्या आई वडिलांना कावडीतून तीर्थयात्रा करतानाचे मूर्तिशिल्प आपणास पाहावयास मिळते. भक्त पुंडलिक आपल्या बायकोला खांद्यावर घेऊन व आपल्या आई वडिलांच्या हाती दोरी बांधून तीर्थयात्रा करतानाचे मूर्तिशिल्प आपणास पाहावयास मिळते. हे आहे मित्रप्रेमावरील आधारित श्रीकृष्ण व सुदामा भेटीतील मूर्तिशिल्प. पुढे गेल्यानंतर मैदानात शंकर पार्वती नंदीवर आरूढ झालेले मूर्तिशिल्प व अन्नपूर्णा देवीचे मूर्तिशिल्प आपणास पाहावयास मिळते. श्री विष्णू शेषनागावर विश्रांती घेताना लक्ष्मी, सर्व देव व ऋषीगण यांचे मूर्तिशिल्प आपणास पाहावयास मिळते. पितामह भीष्म बाणाच्या शय्येवर झोपलेले मूर्तिशिल्प, तसेच सती अनुसया ब्रह्मा विष्णू महेश यांना जेवण वाढतानाचे मूर्तिशिल्प, त्यानंतर भीम जरासंध युद्ध याचे मूर्तिशिल्प आपणास या ठिकाणी पाहावयास मिळते. पुढे गेल्यानंतर भीम गदा युद्ध याचे मूर्तिशिल्प तसेच श्रीकृष्ण हत्ती युद्ध मूर्तिशिल्प आपणास पाहावयास मिळते. आपण पुढे गेल्यानंतर संत एकनाथ महाराज यांनी गाढवाला पाणी पाजले याचे मूर्तिशिल्प, तसेच नंदराजा व देवकी, कृष्ण व बळीराम व गायी यांचे मूर्तिशिल्प आपणास पाहावयास मिळते. राम व लक्ष्मण व वशिष्ठ ऋषी तसेच राक्षसनी, भीम व बकासूर राक्षस मूर्ती शिल्प या ठिकाणी आपणास पाहावयास मिळते. आता आपण पुढे जाऊया. यानंतर आपणास शंकर पार्वती हे कैलास पर्वतावरती गप्पा मारत असतानाचे मूर्तिशिल्प तसेच श्री कालिका माता देवी यांचे मूर्तिशिल्प आपणास दिसत आहे. हे रामायणामधील एक मूर्तिशिल्प आहे. या शिल्पामध्ये रावणाचा भाऊ कुंभकर्ण याला लढाईसाठी तयार करण्यासाठी व झोपलेला असताना त्याला उठवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ, भाले, गदा यांनी शरीरावर हल्ला करून त्याला उठवण्याचा प्रयत्न केला आणि नगारे वाजवण्याचा प्रयत्न केला. असे हे मूर्तिशिल्प आपणास समोर पाहावयास मिळते. सुंदर असे हे मूर्तिशिल्प आहे आणि रामायणातील कुंभकर्णाला जागवण्याचे हे मूर्तिशिल्प खूपच सुंदर आहे. यानंतर पुढे आपणास श्री गुरुदेव दत्तात्रय व त्यांचे चार कुत्रे यांचे सुंदर मूर्तिशिल्प आपणास पाहावयास मिळते. यानंतर संत ज्ञानेश्वर महाराज यांच्यावर आधारित संत चांगदेव महाराज व भिंतीवर बसलेले सोपान मुक्ताबाई, ज्ञानेश्वर व निवृत्तीनाथ हे भिंत चालवणार चालवत असतानाचे मूर्तिशिल्प आपणास या ठिकाणी पाहावयास मिळते. यानंतर आपणास रामायणामधील वाली आणि सुग्रीव यांच्यातील गदायुद्ध व त्या प्रसंगी असणारे श्रीराम, लक्ष्मण, मारुती व इतर सैनिक यांचे मूर्तिशिल्प, सुंदर असे मूर्तिशिल्प आपणास पाहावयास या ठिकाणी मिळते. यानंतर आपण पुढे गेल्यावर हत्तीच्या कानातून जन्म घेतलेले कानिफनाथ यांचे मूर्तिशिल्प या ठिकाणी आपणास पाहावयास मिळते. यानंतर पुढे गेल्यानंतर भक्त प्रल्हाद व नरसिंह अवतार यांचे सुंदर असे मूर्तिशिल्प आपणास पाहावयास मिळते. या नरसिंह अवतारात नरसिंह हे भक्त प्रल्हाद यांचे वडील हिरण्यकश्यपू याचा वध करतानाचे असे मूर्तिशिल्प आपणास पाहावयास मिळते. यानंतर पुढे गेल्यावर विठू माझा लेकरुवाळा संगे भक्तांचा मेळा हे सुंदर असे मूर्तिशिल्प आपणास या ठिकाणी पाहावयास मिळते.
यानंतर पुढील मूर्तिशिल्प श्री विष्णू स्त्री अप्सराच्या रूपात अमृत देव व राक्षस यांना वाटतानाचे मूर्तिशिल्प आपणास पाहावयास मिळते. यानंतर आपणास राक्षस आणि देव यांनी वासुकी सापाची दोरी व मेरू पर्वत हा रवी तयार करून विष्णूच्या प पाठीवरती या समुद्राचे मंथन केले व यातून अनेक रत्ने प्राप्त झाली. त्यापैकी अमृत हे रत्न मिळाले. अशा समुद्रमंथन यावर आधारित सुंदर असे हे मूर्तिशिल्प या ठिकाणी आपणास पाहावयास मिळते. यानंतर संत ज्ञानेश्वर यांनी रेड्यामुखी वेद बोलवले हे दाखवणारे मूल मूर्तिशिल्प आपणास या ठिकाणी पाहावयास मिळते. यानंतर पुढे गेल्यास आपणास नारद मुनींनी वाल्याचा वाल्मिकी कसे बनवले यावर आधारित एक सुंदर असे मूर्तिशिल्पही आपणास पाहावयास मिळते. यानंतर पांडव द्यूत हरल्यानंतर भर सभेत द्रोणाचार्य, कृपाचार्य, भीष्म, विदुर व धृतराष्ट्र आणि गांधारी सभेत असतानाही द्रौपदीचे वस्त्रहरण भर सभेत होते आणि याच वेळी द्रौपदीचे वस्त्रहरण होत असताना श्रीकृष्ण द्रौपदीला वस्त्र कशी पुरवतो म्हणजेच कशी मदत करतो असे हे मूर्तिशिल्प आणि पांडव मान खालून बस खाली घालून बसलेले आहेत असे हे मूर्तिशिल्प, सुंदर असे मूर्तिशिल्प आपणास पाहावयास या ठिकाणी मिळते. यानंतर विष्णूचे दहा अवतार पुढीलप्रमाणे: एक कूर्म अवतार, दोन मत्स्य अवतार, तीन वराह अवतार, नरसिंह अवतार, परशुराम अवतार, वामन अवतार, श्रीराम अवतार, श्रीकृष्ण अवतार, गौतम बुद्ध अवतार आणि श्री भगवान विष्णूचा शेवटचा म्हणजेच दहावा अव अवतार म्हणजेच कल्की अवतार होय. अशा रीतीने भगवान विष्णूने दहा अवतार घेतले. विष्णूच्या दहा अवताराची ही सुंदर अशी मूर्तिशिल्पे आपणास या ठिकाणी पाहावयास मिळतात.
या ठिकाणी जवळजवळ बाराशे मूर्तिशिल्पे आहेत, पण सर्वच मूर्तिशिल्पे आपणास व्हिडिओमध्ये दाखवणे शक्य नसल्यामुळे आता आपण शेवटचे व महत्त्वपूर्ण असे मूर् मूर्तिशिल्प आणि त्याविषयी कथा जाणून घेऊया. राजा नहुष यांची कथा. नहुष हा कुरु वंशाचा पराक्रमी राजा होता. एकदा इंद्र दरबारामध्ये दुर्वास ऋषींचा अपमान झाला, त्यामुळे इंद्राला शाप दिला. त्या शापामुळे इंद्र शक्तिहीन व बलहीन झाला. याचे औचित्य साधून राजा नहुषने इंद्रावर म्हणजे स्वर्गावर आक्रमण केले व इंद्राचा पराभव केला. स्वर्गाचा अधिपती झाल्यावर राणी शशी आपली पत्नी व्हावी अशी इच्छा व्यक्त केली. शशीने नकार दिला, त्यामुळे तो तिला त्रास देऊ लागला. शशी सप्तर्षीकडे गेली. त्यांनी तिला सांगितले, नहुष राजाला सांग, तू सप्तर्षीची पालखीत बसून आलास तेव्हाच तुझा पती म्हणून मी स्वीकार करेन. त्याप्रमाणे नहुष राजा सप्तर्षी ऋषीच्या पालखीत बसून आला. सप्तर्षी वृद्ध असल्यामुळे त्याला भराभर चालता येईना. त्याने रागात अगत अगस्त्य ऋषींना लाथ मारली व भराभर चालण्यास सांगितले. त्यामुळे सर्व ऋषी चिडले व राजाला पालखीतून खाली पाडले व शाप दिला, तू ताबडतोब अजगर होशील. तो नहुष राजा ताबडतोब अजगर होऊन पृथ्वीवर आला. तोंड माणसाचे व बाकी शरीर अजगराचे. राजाला पश्चाताप झाला. त्यानंतर पांडवांच्या काळात त्याचा उद्धार झाला. अशी ही कथा असणारे शिल्प आपणास या ठिकाणी पाहावयास मिळते. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.